नेवासा तालुक्यातील वडाळा आणि सोनाई परिसर तसेच मुळाथडीतील करजगाव, पाणेगाव, अमळनेर, निंभारी आणि खेडले परमानंद भागात सोमवारी सायंकाळी चार नंतर वादळी वाऱ्यासह पंधरा ते चाळीस मिनिटं जोरदार पाऊस झाला. सोनई वडाळा परिसरात गारांचा पाऊस झाल्यानं शेतात आणि अंगणात ठेवलेला कांदा झाकून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची एकच त्रेधातिरपीट उडाली होती. तीन दिवसांपासून वातावरणात असलेला उकाडा पावसामुळे काहीसा कमी झालाय. दुपारी दोन नंतर वातावरण एकदम बदलून आकाशात ढगांची रेलचेल होती. साडेतीन वाजता वडाळा, खरवंडी, हिंगोणी, कांगोणी या परिसरामध्ये गारांचा पाऊस आणि नंतर धोधो पाऊस सुरू झाला. सोनाई परिसरात वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडं आणि विजेचे खांब उन्मळून पडले. घोडेगाव शनी शिंगणापूर रस्त्यावरील अनेक झाडांच्या फांद्या आणि काही झाडं जमीनदोस्त झाली. नवीन वांबोरी रस्त्यावर मोठं झाड रस्त्यावर पडल्यानं वाहतूक थांबली होती. मुळा एज्युकेशन संस्थेच्या कॅन्टीन परिसरातही झाडं उन्मळून पडल्यानं फरशी आणि कॉन्क्रीटला तडे गेलेत. याबाबत अधिक माहिती सोने येथील स्थानिक नागरिक तसेच पत्रकार विनायक दरंदले यांनी एस नाईन चॅनलशी बोलताना दिली.
अवकाळी पावसाचे थैमान नेवासा तालुक्यातील पूर्व भागीला म्हणजेच वडाळा, सोनई, मुळाथडी गाव परिसरातील शिरेगाव, अंमळनेर, त्याचप्रमाणे पाणेगाव, करजगाव या गावामध्ये धोधो पाऊस आणि वादळी वारा, त्याशिवाय गारपीट झालेली आहे. या गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडे तसेच विजेचे पोल उन्मळून पडले आहेत. त्यामुळे परिसरातील वीस ते पंचवीस गावामध्ये संपूर्ण रात्रभर विद्युत पुरवठा खंडित होता. विद विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे अनेक व्यवसायांचे मोठ व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शीतपेय असेल, थंडगार आईस्क्रीम हे सर्व याचे पाणी झाल्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान सोने आणि परिसरातील गावात झालेले आहे. त्याचप्रमाणे नवा वांबोरी रोड असेल, लांडवडी रस्ता असेल, त्याचप्रमाणे चिमटा परिसरामध्ये दहा ते पंधरा मोठे विद्युत खांब उन्मळून पडल्याने विद्युत पुरवठा खंडित राहिला. ऊस पीक असेल, त्याचप्रमाणे चारा पिके, बाजरीचे पीक हे उन्मळून पडले आहे. त्याशिवाय कांदा चाळी वादळी वाऱ्यामुळे उडून पत्रे उडून गेल्यामुळे कांद्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतात काढून ठेवलेला कांदा यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामना करावा लागलेला आहे. सोने आणि परिसरामध्ये या यापूर्वी वादळी वाऱ्याचा फटका भेटल्यानंतर करोडो रुपयाचे नुकसान या परिसरात मागील वर्षी दोन वर्षापूर्वी झाले होते. यावर्षी गव्हाचे पीक निघाल्यानंतर आत्ता नव्याने संपूर्ण बाजरी पीक असेल, कांदा पीक असेल, या सर्व शेतकऱ्यांनी अंगणात असेल, शेतात असेल काढून ठेवला होता. या वादळ अचानक आलेल्या वादळी पा वाऱ्यामुळे या संपूर्ण पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मी आता या ठिकाणी मुळा एज्युकेशन संस्थेच्या यश कॅन्टीन या परिसरात आहे. या ठिकाणी कॉन्क्रीट तोडून अनेक झाडांनी उन्मळून पडले आहेत, ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.